नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशी चकली बनवतोय, केव्हाही इच्छा झाली म्हणजे तुम्ही ताबडतोब बनवू शकता. आतून एवढी पोकळ आणि एवढी खुसखुशीत आहे, शिवाय संपेपर्यंत कुरकुरीत राहील. कितीही मोठी चकली बनवली तरी एकही कडी तुटणार नाही आणि तेलातसुद्धा सुटणार नाही. आता इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ओवा थोडा बारीक करून घ्यायचा. भाजून घेतलेली जिरे पावडर, धने पावडर, लाल मिरची पावडर, थोडी हळद, तीळ आणि चवीनुसार मीठ. आता पाण्याला उकळी आलेली आहे. सर्व मसाले त्यामध्ये घालायचे आणि चांगली उकळी येऊ द्यायची. तसेच त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. आता यामध्ये घालायचं आपल्याला चक्क ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ नवीन असायला हवं, फार जुनं नको. जुनं असले तर आपली चकली तुटू शकते, त्यामुळे नवीन ज्वारी दळून आणलेलीच पीठ वापरायचं. आता इथे ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं त्या वाटीने आपण 2 वाटी ज्वारीचं पीठ या पाण्यामध्ये घालायचं. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण पीठ घातलेलं आहे. आता चांगलं एकत्र करायचं, मात्र गॅस बंद करायचा. सर्व पाणी पिठाला चोळून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. ही चकली बनवायसाठी कुठल्याही भाजणीची गरज नाही, चकली मात्र स्वादिष्ट बनते. आता आपल्याकडे भाजणी तयार करायला वेळ नाही तर मग चकली कशी बनवायची, तर टेन्शन फ्री चकली ही तुम्ही नक्की बनवू शकता. आता झाकण काढून आपण परातीमध्ये पीठ घातलेलं आहे आणि आपलं हाताला सोसवेल असं गरम पाणी घ्यायचं आणि त्याला थोडं थोडं लावून पीठ छान मळून घ्यायचं. अगदीच पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही, छान मऊसूद गोळा तयार करायचा, जेणेकरून आपल्या चकलीला छान काटे येतील आणि फार कोरडं असलं तर आपल्या चकलीच्या कड्या तुटून जातील. आता छान मऊसूद गोळा तयार झालेला आहे. सोऱ्याला आपण तेल लावलेलं आहे. आता इथे 3 प्रकारच्या चकलीचे प्लेट्स आहेत. आपण मीडियम साईजची घ्यायची आणि त्यामध्ये हा गोळा भरून चकली अशी छान पाळायची. तुम्ही बघू शकता आपली कडी किती सुंदर निघत आहे, अजिबात तुटत नाही. ज्वारीचं पीठ नवीन असल्यामुळे आपली चकली फारच सुरेख झालेली आहे आणि कितीही मोठी पाडली तरी पण अजिबात तेलातसुद्धा सुटत नाही आणि तेलसुद्धा पीत नाही. इथे तेलसुद्धा आपण तापवायला ठेवलेलं आहे. थोडा गोळा टाकून बघायचा, अगदी सहज अलगद वरती आला म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आधी चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर त्यामध्ये चकली सोडल्यानंतर मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. जोपर्यंत आपली चकली तळाशी बसत नाही तोपर्यंत आपली चकली तळली गेली नाही असं समजायचं. आता चकलीचे बुडबुडेसुद्धा कमी झालेले दिसतील तुम्हाला आणि रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आणि चकली टाकल्या टाकल्याच आपल्या त्याला झारा चमचा वगैरे काहीच लावायचा नाही. तिला 2-3 मिनिटे छान तळून घ्यायचं. एका बाजूने चांगली झाल्यानंतरच आपल्याला उलटायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चकलीला काटे खूप छान आलेले आहेत.
आणि तेलात अजिबात तुटलेली नाही. आणि चकली पाडताना सुद्धा आपल्याला काहीच कठीण गेलेलं नाही, अगदी सहज आपली चकली पाडता आली. आता रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. एक एक चकली आपण काढून घेऊ. अशा प्रकारे सर्वच चकल्या तळून घ्यायच्या. चकली बनवायच्या अनेक पद्धती आहेत, त्यातील ही पद्धत सर्वात सोपी आहे. अगदी एकाच साहित्यात चकली तयार होते, कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते. अगदी नवशिकेसुद्धा सहज चकली बनवू शकतात. तांदूळाची चकली बनवतो, पोह्याची चकली बनवतो, तसेच भाजणीची उकड काढूनसुद्धा बनवली जाते. ही सर्वात सोपी पद्धत आहे, तुम्ही जरूर करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला जरूर कळवा. तुम्ही बघू शकता आपली चकली आतून एवढी पोकळ आहे की आपल्या घरातील आजी आजोबा सहज खाऊ शकतात, कारण चकली खुसखुशीत तयार झालेली आहे. चकली सर्वांनाच आवडते. चकली तळताना फक्त घाई करायची नाही किंवा गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर चकली आधी छान कुरकुरीत दिसते, परंतु थोड्या वेळानेच ती नरम पडते. आपल्याला असं वाटतं आपली चकली बिघडून गेली, परंतु ही तळतानाच फक्त त्याची काळजी घ्यायची असते. तुम्ही तळताना काळजी घेतली म्हणजे तुमची चकली संपेपर्यंत कुरकुरीतच राहील. आता दुसरी बॅच तळताना गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची, थोडं तेल तापवून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या चकल्या घालायच्या, कारण आधी चकली तळून झाल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेल आधी तापून घ्यायचं, नंतर दुसरी बॅच घालायची. चकली किती छान खुसखुशीत झालेली आहे त्याचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. अशा प्रकारे एकदम सुरेख अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहे. अजिबात तेलकट नाही किंवा तेल पिलं नाही आणि आतून इतकी खुसखुशीत नळीदार चकली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.